एक अत्यंत दुःखदायी बातमी समोर येत आहे. अमरावती जिल्ह्यातील तिवसा तालुक्यातून एक हृदयद्रावक घटना घडली आहे. शेतात पेरणी करत असतानाच अचानक ट्रॅक्टर विहिरीत कोसळल्याने एका शेतकऱ्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेने वर्रा गावावर शोककळा पसरली आहे.
अमरावती जिल्ह्यातील तिवसा तालुक्यातील वर्रा गावाच्या पंचक्रोशीत ही दुर्दैवी घटना घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार संजय देवीदास भाकरे नावाचे शेतकरी आपल्या शेतात पेरणी करत होते. पेरणीचे काम सुरू असताना अचानक त्यांचा ट्रॅक्टर शेतातील विहिरीत कोसळला. अपघात इतका भीषण होता की ट्रॅक्टरसह संजय भाकरे थेट विहिरीच्या खोल पाण्यात पडलेत. तत्काळ मदतीसाठी धावपळ सुरू झाली, मात्र पाण्याचा अंदाज न आल्याने आणि घटनेची भीषणता लक्षात घेता त्यांना बाहेर काढणे कठीण झाले. अथक प्रयत्नानंतर संजय भाकरे यांचा मृतदेह विहिरीतून बाहेर काढण्यात आला, परंतु तोपर्यंत त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. संजय भाकरे यांच्या निधनाने वर्रा गावावर आणि त्यांच्या कुटुंबावर शोककळा पसरली आहे. शेती कामाला सुरुवात होत असतानाच घडलेल्या या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. प्रशासनाने अशा घटना टाळण्याकरिता योग्य उपाययोजना कराव्यात अशी मागणी या निमित्ताने जोर धरू लागली आहे.
या घटनेने शेतकरी वर्गात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. या घटनेशी संबंधित अपडेटसाठी पाहत रहा सिटी न्यूज.